मंडळी, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी शनिवारी आपल्या कार्यकाळातील सलग 8वा अर्थसंकल्प सादर करत एक विक्रम प्रस्थापित केला. भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2019मध्ये भारताच्या पहिल्या पूर्णवेळ महिला अर्थमंत्री म्हणून पदभार स्वीकारला. तेव्हापासून त्यांनी एकूण 7 केंद्रीय अर्थसंकल्प सादर करून नवीन विक्रम आपल्या नावावर केला आणि त्यात शनिवारी म्हणजेच 1 फेब्रुवारी 2025 रोजी 8व्या अर्थसंकल्पाची भर पडली. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या या अर्थसंकल्पाबद्दल बोलायचं झाल्यास या वर्षीच्या अर्थसंकल्पानं मध्यमवर्गीय नोकरदार वर्गाची अक्षरशः चांदीच चांदी झाली आहे. कारण नवीन कर प्रणालीमध्ये कर सुटीची मर्यादा आता 7 लाखांऐवजी वार्षिक 12 लाख रुपये करण्यात आली. त्यामुळं नक्कीच सामान्य वर्गासाठी ही एक खूप दिलासादायक अशी बाब आहे. आता हा झाला देशाचा विषय. मात्र अर्थसंकल्पात आपल्या राज्याला काय मिळतंय, राज्याच्या तिजोरीत कुठला निधी येणार याची उत्सुकता सगळ्यांनाच असते. दरवेळी अर्थसंकल्पात महाराष्ट्राला नकारात्मकपणे झुकतं माप मिळतं अशी सगळ्यांची तक्रार असते. परंतु महाराष्ट्रात सुरुवातीला झालेली उलथापालथ आणि त्यानंतर महाराष्ट्रात भाजपला मिळालेलं अभूतपूर्व यश यामुळं यंदा केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या वाट्याला काय याची उत्सुकता अगदी सगळ्यांनाच होती. याच पार्श्वभूमीवर आज आपण केंद्राकडून महाराष्ट्राचे आर्थिकदृष्ट्या हात बळकट झाले की सैल झाले हेच थेट आकडेवारीतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, अर्थसंकल्प सादर झाला आणि त्यानंतर स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी अर्थसंकल्पात महाराष्ट्राला कसा निधी मिळाला याची थेट माहिती ट्विट करत सादर केली. ग्रामीण भारताचा चेहरामोहरा बदलणारा आणि सामान्य नागरिकांना केंद्रित गुंतवणुकीला प्रोत्साहन देणारा हा अर्थसंकल्प आहे अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली. आता खरंच अर्थसंकल्प फडणवीस म्हणतात तसाच आहे का, तर त्यासाठी आपण आता आकडेवारीवरील एक नजर टाकूयात. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे या अर्थसंकल्पातून महाराष्ट्राला दळणवळणावर क्षेत्रावर जास्त भर देण्यात आला आहे. केंद्रीय अर्थसंकल्पातून महाराष्ट्राला MUTP 3 या प्रकल्पासाठी 1465 कोटी 33 लाख रुपयांचा निधी मिळाला आहे. पुणे मेट्रोसाठी 837 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वेच्या 4 प्रकल्पांसाठी 4003 कोटी, मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वे प्रशिक्षण संस्थेसाठी 126 कोटी 60 लाख, मुंबई मेट्रोसाठी 1673 कोटी 41 लाख, तर महाराष्ट्र ग्रामीण दळणवळण सुधारणांसाठी तब्बल 683 कोटी रुपये, महाराष्ट्र ग्रामीण दळणवळण सुधारणांसाठी तब्बल 683 कोटी 51 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. यानंतर महाराष्ट्रातील बहुतांश भागातील दुष्काळी परिस्थिती लक्षात घेता मुळा मुठा नदी संवर्धनासाठी जायकांतर्गत 230 कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे. तर नाग नदी सुधार प्रकल्पासाठी 295.64 कोटी, तसंच Maharashtra agri business network magnet प्रकल्पासाठी 596 कोटी 57 लाख रुपये, ऊर्जा संवर्धन आणि लिफ्ट इरिगेशन प्रकल्पासाठी 186 कोटी 44 लाख रुपये, इंटिग्रेटेड ग्रीन अर्बन मोबिलिटी प्रकल्प मुंबईसाठी 652 कोटी 52 लाख रुपये, सर्वसमावेशक विकासासाठी आर्थिक क्लस्टर जोडणी कामांसाठी 1094 कोटी 58 लाख रुपयांचा निधी महाराष्ट्राला या अर्थसंकल्पात मिळाला आहे. यात चांगल्या गोष्टी काय झाल्या तर 12 लाख रुपयापर्यंतचं उत्पन्न करमुक्त करून मध्यमवर्गीय देशवासियांना सरकारनं एक मोठं गिफ्ट दिलं आहे. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी TDS मर्यादा 50,000हून 1 लाख करण्याचा निर्णयही स्वागतार्ह आहे. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी TDS मर्यादा ही 50,000वरून 1 लाख करण्याचा निर्णय देखील स्वागतार्ह आहे. शिवाय कॅन्सर आणि इतर गंभीर आजारांवरील 36 जीवनावश्यक औषधांवरील सीमा शुल्क संपूर्ण माफ केल्यानं ही औषधी स्वस्त होणार आहेत. त्यामुळं मध्यमवर्गीय लोक आता मोठ्यात मोठे आजारही टॅकल करू शकतात, किंबहुना त्यांच्यासाठी सरकारी मदत असणार आहे. आता मुद्दा येतो शेतीचा, कारण महाराष्ट्रसुद्धा कृषीप्रधान राज्य आहे. तसं बघायला गेलं तर शेतकरी, महिला, युवक, गरीब वर्गासाठी विविध योजनांची घोषणा केली आहे. पंतप्रधान धनधान्य योजनेअंतर्गत शेती उत्पादकता वाढ, शेतमाल साठवण सुविधा, सिंचन आणि क्रेडिट सुविधांवर भर देण्यात येणार असून 100 जिल्ह्यांवर लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. त्याचा मोठा फायदा महाराष्ट्राला होईल. कापूस आणि डाळींच्या उत्पादनवाढी संदर्भात घेतलेले निर्णय देखील महाराष्ट्राच्या फायद्याचे आहेत. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 5 लाख करण्याचा निर्णय स्वागतार्ह आहे. त्यामुळं देशाला जगाचे धान्य कोठार बनवण्यात महाराष्ट्राचा मोलाचा वाटा असू शकतो. मात्र शेतकरी हा घटक लक्षात घेता त्याच्या तुलनेत अत्यंत कमी योजना आल्याचं अनेक जाणकारांचं म्हणणं आहे. टीकाकारांच्या म्हणण्यानुसार संसदीय समितीनं केंद्र सरकारकडे 4 शिफारशी केल्या होत्या. त्यातली एक पीक विमा संबंधी होती. मागील वर्षी निर्मला सीतारामन यांनी विमा योजनेसाठी 14,600 कोटी रुपयांची तरतूद केली होती. चालू वर्षासाठी ती केवळ 12,242 कोटी रुपये इतकीच आहे. त्यामुळं अर्थसंकल्पात कितीही तरतुदी असल्या तरी प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडत नाही, अशी टीका यंदा बऱ्याच टीकाकारांनी केली आहे. अर्थात ही सर्वसमावेशक टीका असली तरी यात महाराष्ट्रसुद्धा मोडतोच. एकंदरीतच महाराष्ट्राच्या वाट्याला आलेल्या अर्थसंकल्पावर बोलायचं झाल्यास फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार पूर्ण आकडेवारी समोर आल्यानंतर यात आणखी काही कोटींची भर नक्कीच पडणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातील 11पैकी 8 अर्थसंकल्प सीतारामन यांनीच तयार केले आहेत. त्यामुळं मध्यम वर्गाच्या आशा, आकांक्षा व नाराजीची त्यांना कल्पना असावीच. अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्ष्मी प्रसन्न होईल असे उद्गार काढले होते. ती लक्ष्मी निर्मला सीतारामन यांच्या रूपानं प्रत्यक्षात प्रसन्न झाल्याचं आपण पाहू शकतो. एकूणच याचा मोठा फायदा मध्यम वर्गाला, नोकरदार तसंच नवतरुणांना होणार आहे. त्यामुळं मध्यमवर्गीयांच्या खिशात रक्कम राहणार आहे. या अर्थसंकल्पात बिहारला चांगलं झुकतं माप दिलं आहे असलं तरी पण महाराष्ट्राची बाजू यात यंदा दरवेळीच्या तुलनेत बळकट आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्यामुळं हा अर्थसंकल्प काही प्रमाणात महाराष्ट्राच्या हिताचा होता असं आपण म्हणू शकतो. अर्थात प्रत्येकाची समज, मतं ही वेगळी असतात. त्यामुळं अर्थसंकल्पातील महाराष्ट्राचा वाटा या मुद्द्यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.